हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत कर्टुल्याची भाजी कशी करायची. तर कर्टुल्याची भाजी ही एक औषधी गुणधर्म असलेली भाजी आहे आणि ती फक्त आपल्याला पावसाळ्यातच मिळते. सर्वात पहिलं भाजी चांगली धुवून घ्यायची आहे आणि भाजी आपण बारीक कापून घ्यायची आहे, जसं मी इथे कापून घेतली आहे. आणि कापताना आपल्याला ह्यातल्या बिया पण काढून घ्यायच्या आहेत. तर भाजी करण्यासाठी मी इथे बारीक कांदा कापून घेतलाय आणि एक टोमॅटो घेतलाय कापून. नंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढई चांगली गरम होऊन द्यायची आहे आणि त्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपण जी कर्टुल्याची भाजी चिरून घेतलेली तीच आपल्याला चांगली परतून घ्यायची. 2 ते 3 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. चांगलं परतून झाल्यानंतर आपल्याला भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि मी त्याच कढईमध्ये थोडं तेल ॲड करून त्यामध्ये जिरं टाकलंय. जिरं चांगलं तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नरम होईपर्यंत आपल्याला चांगला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मसाल्यांमध्ये 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. नंतर 1 टीस्पून घरगुती मसाला, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर, हेही आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कर्टुल्याची भाजी घालायची आहे आणि हेही आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी चांगली परतून घेतल्यानंतर मी इथे 1 वाटी पाणी घालतेय. पाणी टाकल्यानंतर ह्यावर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटं मध्यम आचेवर भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी चांगली परतून घ्यायची आहे. नंतर आपल्याला बघायचं आहे भाजी शिजली आहे की नाही ती.
जर भाजी शिजली नसेल तर आपल्याला पुन्हा एकदा झाकण झाकून ठेवायचं आहे आणि 2-3 मिनटं भाजी परत एकदा शिजवून द्यायची. भाजी शिजल्यानंतर ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तुम्ही यामध्ये ओलं खोबरंही घालू शकता. भाजी चांगली परतून द्यायची आहे आणि मध्यम आचेवर भाजी शिजवून द्यायची आणि वरतून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. 2 मिनिटांनंतर गॅस बंद करून टाकायचं आहे. अशा प्रकारे आपली कर्टुल्याची भाजी तयार आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.